लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अतुलभाऊ कांबळे मित्र परिवाराच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन रणवीर राऊत यांच्या शुभ हस्ते शालेय साहित्याचे वाटप. सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमीच मोलाचे योगदान देणारे अतुलभाऊ कांबळे यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त उपळाई ठोंगे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एकमध्ये शालेय विद्यार्थ्यांना वह्या, बॅग, टिफिन बॉटल आदी साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी अतुलभाऊ कांबळे मित्रपरिवार तसेच उपळाई येथील ग्रामस्थ, शाळेतील शिक्षक, सहशिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष नवनाथ चांदणे, माजी नगरसेवक अमोल चव्हाण, भीम टायगर संघटनेचे शंकर वाघमारे, लहुजी शक्ती सेनेचे अतुलभाऊ खलसे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. तर या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन रणवीर राऊत यांनी देखील शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त
बसा.
जिल्हा परिषद शाळा उपळाई ठोंगे नंबर एक शाळा या शाळेच्या विद्यार्थ्यांना माझा सहकारी मित्र अतुल भाऊ कांबळे यांच्या वतीनं व त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं त्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय किट, वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल, खोडरबर ह्या शालेय साहित्याचं वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले बार्शी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नवनाथ चांदणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी नगरसेवक माझे सहकारी मित्र अमोल चव्हाण, माझे सहकारी मित्र शंकरदादा वाघमारे, आमचे येरमाळ्याचे सहकारी एस बी भैया आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे तुपे भैया, उपस्थित सर्वच व्यासपीठ आणि समोर उपस्थित असणारे सर्व माझे सहकारी मित्र आणि या शाळेतील सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज या शाळेमध्ये अतुल भाऊ मित्र मंडळाच्या वतीनं तुम्हा सर्वांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे आणि महापुरुषांच्या जयंतीनिमित्त अशाच स्तुत्य उपक्रम उपक्रमांचा जास्त प्रमाणात प्रत्येक समाजामध्ये असा उपक्रम झाला पाहिजे मेंबर, कारण समाजामध्ये फार गरजू विद्यार्थी आहेत की ज्यांना शिकण्यासाठी त्यांच्या पालकांकडे शालेय साहित्यासाठी किंवा फीसाठी चणचण भासते. तर ह्या सर्व मंडळाचे मी मनापासून या सर्व जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांकडून मनापासून या मंडळाचे मी आभार मानतो. आणि जो हा उपक्रम हाती घेतला आहे तो अतिशय स्तुत्य आहे, कारण ह्या उपक्रमाच्या माध्यमातून जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत तुमचं शाही शालेय साहित्य तर पोचणारच आहे, परंतु समाजामध्ये एक तुमच्याबद्दल जे एक आपुलकी वाढणार आहे ते सुद्धा भविष्यात तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. आणि ही शाळा अतिशय, इथला स्टाफ असेल, विद्यार्थी असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत. कारण ज्यावेळेस जिल्हा परिषदच्या मुख्यमंत्री साहेबांनी जी एक योजना काढली होती त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची आपली ही शाळा आहे आणि ह्या शाळेची तुम्ही निवड केली त्याबद्दलही तुमचे मी आभार मानतो. आणि मला वैरागला कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की मला परवानगी द्यावी आणि हा हे असा कार्यक्रम पुढे चालू राहावा. चालले मेंबर ही बोलणारच आहे त्याच्यानंतर, तर माझी सर्व संयोजकांना विनंती आहे की मला परवानगी द्यावी अशी तुमची परवानगी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण आपल्याला कशी सुचली?
मी हा कार्यक्रम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ही चौथं पाचवं वर्ष होतं माझा हा कार्यक्रम घ्यायचा. मी अनेक बार्शी शहरामध्ये पूर्वीला रेड क्रॉस गजरीमुख शाळा असेल किंवा आणखीन अगोदर दुसऱ्या कुठल्या शाळा असतील, अशाच मी गरजूवंत विद्यार्थ्यांच्या ज्याच्या खरोखरच गरज आहे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची, ज्यांची खरंच आर्थिक परिस्थिती नाही, अशा ठिकाणी आम्ही आमचा मंडळाच्या वतीनं उपक्रम राबवण्याचा प्रत्येक वर्षी प्रयत्न करतो.
सर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आपल्या बार्शी शहरातील अतुलभाऊ कांबळे मित्र परिवार आणि अण्णाभाऊ साठे मित्र परिवार यांच्या वतीनं उपळाई ठोंगे येथे विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलेलं आहे. तर या विधायक उपकरणाबद्दल आपण काय ब काय सांगाल?
अतुलभाऊ कांबळेसारख्या युवकांनी जगविख्यात साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य वाङ्मय हे विद्यार्थ्यांपर्यंत रुजलं पाहिजे अशा उदात्त हेतून आजचा जो कार्यक्रम घेतलेला आहे तो अत्यंत राज्यभर कौतुकास्पद आहे. याचं कारण असं आहे की आजचे जे विद्यार्थी आहेत ते उद्याची भारत देशाची उद्याची भरभक्कम पिढी आहे, जी पिढी या देशाला आणि या राज्याला उभी करणार आहे आणि त्या उभ्या करणाऱ्या पिढीला जर डॉक्टर अण्णाभाऊ साठे कळाले तर त्यांच्या प्रगतीमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि त्यांना आपण शैक्षणिक क्षेत्रात कसं पुढं जायचं आहे, आपल्या आयुष्यात कसा संघर्ष करायचा आहे, आपल्या मातीला आपल्या देशाला आपण किती महत्त्व द्यायचं आहे, हे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातील प्रत्येक ओळीनं ओळीमध्ये त्याचा गाभा असल्यामुळं ते साहित्य, त्या विद्वत्ता ही या विद्यार्थ्यांपर्यंत जावी अशा उदात्त हेतूने अतुलभाऊ कांबळे आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी आज जो कार्यक्रम घेतलेला आहे तो अत्यंत कौतुकास्पद आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत अभिमानास्पद आहे.